नमस्कार. भारतीय संस्कृती, भारतीय संस्कृतीचं महत्त्व, मूल्य आपण पाहणार आहोत. भारतीय संस्कृती ही जगामध्ये श्रेष्ठ आहे. भारतीय संस्कृतीची विचारसरणी जगामध्ये वापरली जाते. कसे राहावे, कसे बोलावे, कसे वागावे, आचरण कसे करावे, येस याची सर्व विचारसरणी या संस्कृतीत आहे. वैदिक काळातच भारतीय संस्कृतीची मुळे रोवली गेली. मध्यवैदिक काळात सिंधुकाठची वैदिक संस्कृती गंगेच्या खोऱ्यामध्ये पसरली. साधारणपणे इसवी सन पूर्व हजार ते इसवी सन पूर्व सहाशे हा कालखंड म्हणजे वैदिक उत्तर कालखंड मानला जातो. या काळामध्ये जनपदे अस्तित्वात आली. आता संस्कृती रिझाईन या संस्कृत शब्दाचा अर्थ चांगले करणे असा होतो. चांगले करणे असा होतो. धर्मासह समग्र अंतर्बाह्य जीवनाचा उन्नत उन्नत अवस्थेसाठी संस्कृत हा शब्द वापरला जातो. प्रकृती म्हणजे निसर्ग व विकृती म्हणजे निसर्गात होणारा विकार आणि संस्कृती म्हणजे प्रकृतीत विकार होऊ नये म्हणून त्यावर करायचा संस्कार. भारतीय संस्कृतीतील व्यक्तिजीवन, कुटुंब जीवन, समाज जीवन, राष्ट्रजीवन, स्त्री जीवन, धार्मिक जीवन अशा विविध अशा विविध विषयांचा आढावा लेखक भारताचार्य धर्मभूषण प्राध्यापक सुरेश भारतीय सुरेश गजानन शेवडे यांनी भारतीय संस्कृती या पुस्तकात घेतलेला आहे आणि ही भारतीय संस्कृती जगामध्ये श्रेष्ठ आहे. हिचे मूल्य तसेच भारतीय संस्कृतीची विचारसरणी ही जगामध्ये वापरली जाते, म्हणून या भारतीय संस्कृतीचे महत्त्व अपार आहे. देशभरात पसरलेल्या विविध उपसंस्कृती आणि हजारो वर्षाच्या परंपरा यांची एकत्रित वळलेली मोठ म्हणजेच भारतीय संस्कृती होय. भारतीय संस्कृती ही एक वैशिष्ट्यपूर्ण आहे, श्रेष्ठ आहे, जगात श्रेष्ठ आहे. तिचे मूल्य अपार आहे, ती फार महत्त्वाची आहे. जगात सुद्धा तिचे महत्त्व खूप आहे. भारतीय संस्कृतीला स्वतंत्र अशी वैशिष्ट्ये आणि परंपरा लाभलेली आहे. भारतीय संस्कृती ही अतिप्राचीन आहे. भारतीय संस्कृती ही अति प्राचीन आहे. कसे वागावे, कसे बोलावे, कसे वर्तन करावे, कृती कशी करावी, तसेच आपण कसे जगतो, कसे वागतो, कसे बोलतो, कसे राहतो, याचे सर्व वर्णन या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. भारतीय संस्कृतीने तिच्या इतिहासाने, अद्वितीय भौगोलिक रचनेने आणि शेजारील देशाच्या शेजारील देशाच्या परंपरा व कल्पना स्वीकारून तसेच पुरातन परंपरा जपून साकार जपून आकार घेतलेला आहे. भारतात जागोजाग वेगवेगळे लोक, धर्म, वातावरण, भाषा, चालीरीती आणि परंपरा यात वैविध्य दिसत असूनही दिसत असूनही आढळणारे साम्य या देशाचे वैशिष्ट्य आहे. देशभरात भारतीय संस्कृती गाजत आहे. योग्य व खूपच उच्च विचारसरणी जगाला जगाला लाभलेली आहे. तसेच आज उच्च प्रतीची विचारसरणी भारतीय संस्कृतीने जगाला प्रदान केलेली आहे. प्राचीन काळापासून प्राचीन प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत आधुनिक काळापर्यंत भारतीय संस्कृती ही अनेक स्थित्यंतरात आणि समन्वयात कायमचं आपलं अस्तित्व टिकून ठेवत आहे, ठेवलेलं आहे. भारतीय धर्म आणि संस्कृतीचे वेगळेपण म्हणजे अनेक स्थित्यंतरामध्ये आणि बदलाच्या काळातही ती आपलं अस्तित्व टिकून आहे. संस्कृतीचे प्रकार भौतिक संस्कृती आणि अभौतिक संस्कृती आता मध्ये विभागले गेलेले आहे. जे भारतीय संस्कृतीचे विविध प्रकार भौतिक संस्कृती व अभौतिक संस्कृती यामध्ये विभागले गेले आहे. भौतिक संस्कृतीमध्ये तंत्रज्ञान, कला आणि वास्तुकला या यांचा समावेश होतो किंवा भौतिक आणि अभौतिक वस्तूंचाही समावेश होतो. अभौतिक संस्कृतीमध्ये साहित्य, तत्त्वज्ञान, पौराणिक कथा पौराणिक कथा, मूल्य, श्रद्धा, आध्यात्मिक पद्धती यांचा सुद्धा समावेश होतो. संस्कृतीला संपूर्ण समाजासाठी जीवनाचा मार्ग असं म्हटलेलं आहे. जसे की त्यात शिष्टाचार, पेहराव, भाषा, धर्म, विधी, कला यांचा समावेश होत असतो. अशा प्रकारे भारतीय संस्कृती श्रेष्ठ आहे. भारतीय संस्कृतीमध्ये सर्व बाबीचं ज्ञान आहे. माणसाची संपूर्ण जीवन पद्धती याचं वर्णन भारतीय संस्कृतीमध्ये केलेलं आहे. भारतीय संस्कृतीमध्ये माणसाच्या बोलण्यापासून वागण्याचं, तसेच राहण्याचं, तसेच कृती करण्याचं, आचरण करण्याचं वर्णन केलेलं आहे. भारतीय संस्कृती ही श्रेष्ठ आहे, जगात श्रेष्ठ आहे. तिचं मूल्य, तिचं महत्त्व अपार आहे. या भारतीय संस्कृतीने अतिप्राचीन काळापासून ते आत्तापर्यंत आपलं अस्तित्व टिकून ठेवलं आहे. म्हणून या भारतीय संस्कृतीचं मूल्य फार आहे, खूप आहे. म्हणून भारतीय संस्कृती ही सर्व देशातल्या सर्व देशापेक्षा महान आहे. आपला भारत देश या संस्कृतीमुळेच खूप महान आहे. तसं भारताचा शोध वास्को the gamma याने लावलेला आहे आणि भारताला याच्या अगोदर विविध नावाने ओळखलं जात होतं. परंतु भारतीय संस्कृती ही अतिप्राचीन आहे आणि अतिप्राचीन असली तरीही तिचं महत्त्व आजतागायत टिकून आहे. म्हणून भारतीय संस्कृती ही श्रेष्ठ आहे, सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे, महान आहे आणि महत्त्वपूर्ण आहे. अशा प्रकारची भारतीय संस्कृती आपली सर्वात श्रेष्ठ आहे आणि महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.